नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती 2025. एकूण जागा 128 असणार आहेत. कारण तर याचं जे प्रसिद्धीपत्रक आहे जाहीर झालेलं आहे, त्यामध्ये आपण ज्या जागा ग्रामीण भागा शहरी भागाकरिता 272 आणि सरळ सेवेकरिता 2025च्या परीक्षेकरिता 128 पदे मंजूर झालेले आहेत ICDS आयुक्तालयाअंतर्गत. तर या परीक्षेकरिता नेमकी जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे हा एक प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे. जाहिरात तर येणार आहे, परंतु आपल्याला आता अभ्यासाला सुरुवात करायची आहे किंवा ज्यांनी 102 पदामध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही किंवा ज्या कमी मार्क आलेले आहेत, 1-2 मार्क कमी आलेले आहेत किंवा खूपच कमी मार्क आलेले, 120 125 मार्क आलेले आहेत, कट ऑफ 160 लागलेला आहे, त्या महिला कुठेतरी कमी पडलेल्या आहेत अभ्यासामध्ये, त्यांना योग्य ते मार्गदर्शन लाभ मिळालेलं नाहीये, कोणते बुक रीड करायचे आहेत, अभ्यास कसा करायचा, अभ्यासाचं नियोजन कसं करणं गरजेचं होतं. तर त्या सगळ्या महिलांकरिता एक आपण अभ्यासाचं नियोजन येणाऱ्या 3 ते 4 महिन्याकरिता कसं करायचं आहे प्लॅनिंग तुमचं, तर ह्या व्हिडिओमध्ये माहिती देण्यात येणार आहे. जाहिराती संदर्भात पण सांगितलं जाणार आहे शेवटी, त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर बॅच 2025. आजपासून नवीन बॅचेस सुरू होत आहेत आणि खास करून ग्रामीण आणि शहरी भागातील ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्याकरिता, ज्या सरळ सेवेची परीक्षा देऊ इच्छितात, परीक्षेचा अभ्यास करतायत, त्या महिलांकरिता आपण मेगा ऑफर घेऊन आलोय. ऑनलाईन बॅचेस OOAcademy Pune या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये 2500 रुपयामध्ये तुम्हाला रेग्युलर बॅच एका वर्षाकरिता आपण जॉईन करून देणार आहोत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 ह्या अकॅडमीचा नंबर आहे, यावरती तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला अजून डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर आपला वेळ न घेता आपण पुढे जाणार आहोत. अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती एकूण 128 पदांची जाहिरात असणार आहे. वेगवेगळ्या कॅटेगरीकरिता सर्वांकरिता जागा असणार आहे. सर्वसाधारण म्हणजे open, OBC, VJNT, SC, ST plus अनाथ असेल, दिव्यांग असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त. काल मला कमेंट भरपूर आले, त्यामुळे मी सांगत आहे की आमच्याकरिता सगळ्यांकरिता जागा असणार आहे कॅटेगरी करिता. ओके, ते नेमकी जाहिरात कधी येणार आहे हा प्रश्न मी तुम्हाला शेवटी देणार आहे उत्तर याचं. त्या अगोदर आपण सगळ्यात महत्वाचं आहे आपल्याला अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. ज्या सरळ सेवा भरतीकरिता अंगणवाडी सुपरवायझर होण्याकरिता इच्छुक आहेत, पात्र आहेत. आता पात्रता काय आहे नेमकी, तर ज्या महिलांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे किंवा ज्या महिला शेवटच्या वर्षामध्ये आहेत, थर्ड इयरला आहेत, त्या पण अप्लिकेबल आहेत, पात्र आहेत फॉर्म भरण्याकरिता. तर पात्रता काय असणार आहे, कोणत्याही विद्यापीठामधील कोणत्याही शाखेतील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामधनं जरी तुमची पदवी घरी बसून तुम्ही पास झाला असाल, त्या महिला भगिनी या ठिकाणी परीक्षेकरिता फॉर्म भरू शकतात. आणि ज्यांची वयोमर्यादा ओपन करिता 18 ते 38 वर्ष आहे, 38 वर्षाच्या जरी असाल शेवटचा अटेम्प्ट तुम्ही देऊ शकता, किंवा कॅटेगरीमध्ये 18 ते 43 असाल त्या ठिकाणी, त्यानंतर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्ताकरिता 45 वर्ष वयोमर्यादा आहे, खेळाडू असाल तुम्हाला या सवलती देण्यात आलेल्या आहेत. तर आपल्याला सगळ्यात जाणून घ्यायचं आहे, मी तर म्हणेन तुम्ही डेली 8 तास सरळ सेवेच्या करताय, म्हणजे तुम्हाला जर जॉब करत असाल पार्ट टाइम जॉब तरीही 8 तास आपण 24 तासात काढू शकतो अभ्यासाकरिता. कारण आपल्याला 40 ते 45 हजाराची, ठीक आहे सॅलरीच नाही, परंतु सॅलरी जास्तच आहे, परंतु सरकारी नोकरी मिळवायची असेल एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि सगळ्यात माहिती असेल आपल्याला की हे फक्त महिलांकरिता जागा असतात, त्यामुळे तुमची कॉम्पिटिशन कशामध्ये असणार आहे, महिलांमध्येच असणार आहे. तर तुम्हाला दुसऱ्या परीक्षा देण्यापेक्षा म्हणजे MPSC मार्फत ग्रुप बी ग्रुप सी ची तयारी करत असाल त्याच्यापेक्षा ही परीक्षा एकच होणार आहे आणि एकाच परीक्षेमध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर माझा तुम्हाला सल्ला राहील की या परीक्षेचा तुम्ही रात्रंदिवस अभ्यास करा. रात्रंदिवस म्हणजे 8 तासच काढायचे आहे तेवढे आणि अभ्यास करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला अभ्यासक्रम माहिती असणं गरजेचं आहे, कोणते विषय आहेत, किती मार्क असतात, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, परीक्षा कोण घेणार आहे, परीक्षा कशी होणार आहे, ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, कोणते कागदपत्र लागणार आहे. कागदपत्राचा पण मी आतापासून व्हिडिओ टाकलेला आहे की जेणेकरून तुम्हाला जाहिरात आल्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट, लग्न झालं असेल तर कोणते लागणार आहे, अनाथ असाल खेळाडू करिता कोणते लागणार आहेत, NCL लागणार आहे का नाही, या सगळ्या प्रश्नाची उत्तर तुम्ही OOAcademy search करायचा आहे. व्हिडिओ म्हणजे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लिस्ट कोणती आहे फॉर्म भरण्याकरिता ते पण बघून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला वेळ लागणार नाही. वेळ लागतोय फॉर्म भरण्याकरिता म्हणजे डॉक्युमेंट काढण्याकरिता 1 महिन्याचा, तुम्ही आतापासून डॉक्युमेंट काढून घ्या. तर तुम्हाला अभ्यासक्रम जाणून घ्यायचा आहे, त्याच्याकरिता पुस्तक यादी, बेस्ट बुक लिस्ट कोणती वापरायची, संदर्भ ग्रंथ आणि PYQ झालेले पेपर, क्वेश्चन पेपर तुम्ही आतापासून कलेक्ट करा. या 3 गोष्टी तुमच्या शिदुरी आहेत. ओके, जसं आपल्याला भूक लागल्यानंतर जेवायला लागतं त्याप्रमाणे तुम्हाला जर नोकरी मिळवायची असेल तर या 3 गोष्टी अवेलेबल करून घेणं गरजेचं आहे. आणि या 3 गोष्टीला सांगड घालायची आहे योग्य त्या मार्गदर्शनाची. मार्गदर्शन जर मिळणार तुम्हाला जर मिळणार नसेल तर तुम्ही कुठेतरी कमी पडणार आहात, मार्क कमी पडणार आहेत आणि तुमचे वर्ष वाया जाणार आहे, तुमचं वय वाढणार आहे. ज्या ज्या महिलांनी मार्गदर्शन घेतलेलं आहे योग्य प्रकारे त्या महिलांचे 102 पदामध्ये 70 ते 75 महिला भगिनी OOAcademy मधून सिलेक्ट झालेला आहे. त्यांचा कार्यक्रम या महिन्यामध्ये पुणे या ठिकाणी आपण सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याचे मनोगत तुम्हाला ऐकायला मिळणारच आहे युट्यूबला. तर तुम्हाला काय करायचं आहे, 60 तास तर अभ्यास करायचा आहे. सकाळच्या वेळेमध्ये 4 तास जे विषय अवघड जातात ते सकाळच्या वेळेमध्ये, काय सोपे जातात ते संध्याकाळी. ओके, 8 ते 11च्या वेळेमध्ये किंवा यामध्ये पेपर रीड करू शकता तुम्ही करंट अफेअर्स किंवा GK साठी. त्यानंतर मॅगझिन यूज करू शकता, लोकराज्य मॅगझिन आहे. त्यानंतर प्रतियोगिता दर्पण आहे, ठीक आहे, ते मराठीमध्ये पण आता सगळे अवेलेबल झालेले आहेत. त्यासोबतच तुम्हाला सोमवार ते शुक्रवार अभ्यास करायचा आहे. झालेल्या अभ्यासाचं क्लास झाल्यानंतर त्यावरचं रिव्हिजन करायचं आहे. शनिवारला सगळे विषय तुम्ही काय काय वाचलेला आहे आतापर्यंत ते काय करायचं आहे, शनिवारला रिवाइज करायचं आहे. आणि रविवारला 2 तास तुम्हाला द्यायचे आहेत, वेळ लावायचा आहे, पेपर सॉल्व्ह करायचा आहे. पेपर याच्यासाठी सॉल्व्ह करायचा आहे, तुम्ही केलेला अभ्यास आउटपुट किती मिळणार आहे, टार्गेट सरळ सेवा भरतीकरिता निगेटिव्ह मार्किंग असते तर 200 पैकी 160 प्लस मार्क मला कसे मिळतील, त्यानुसार तुम्ही तुमचं हार्डवर्क करायचं आहे. ओके, मेहनत घेसाल तरच तुम्हाला चांगलं फळ, गोड फळ मिळणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला टॉपिक झाल्यावरती त्यावरील PYQ MCQ solve करायचे आहे. मार्क किती पडतात याकडे दुर्लक्ष करायचं आहे. सुरुवातीला 2-3 पेपर होईपर्यंत किंवा तुमचा अभ्यास 70-75% होत नाही तोपर्यंत मार्क कमी पडतायत, निगेटिव्ह मध्ये जातायत, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. 2 महिने 3 महिने चांगला अभ्यास करा. परंतु बेसिक कुठनं चालू करायचं आहे, ABCD पासून चालू करायचं आहे का, कोणते बुक, ABCD म्हणजे तुम्हाला कोणते संदर्भ ग्रंथ म्हणजे बेसिक कोणते बुक वाचायचे आहेत, त्यामधनं कोणते टॉपिक वाचायचे आहेत, ते आम्ही या ठिकाणी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करणार आहोत. तर अनालिसिस स्वतःचा अनालिसिस स्वतः करायचा आहे. वेगवेगळ्या झालेल्या परीक्षेचे पेपर तुम्हाला अवेलेबल होतात टेलिग्रामला किंवा आपल्या अकॅडमीच्या ग्रुपवरती आहेत, तुम्ही ते प्रिंट काढू शकता किंवा आपल्याकडे प्रिंटेड नोट्स आहेत ते पण तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी काय करायचं आहे, आता मी सांगितल्याप्रमाणे 11वीचं जर इतिहासाचं पुस्तक, 11वी इतिहास जर म्हटलं तुम्ही तर मार्केटमध्ये जसाल आणि घेऊन येसाल. नवीन अभ्यासक्रम, जुन्या अभ्यासक्रम तुम्हाला मिळणार नाही. नवीन अभ्यासक्रमाचा आपल्याला एकही प्रश्न त्या पुस्तकामधनं पडणार नाही, कारण तो पुस्तक आहे मध्ययुगीन आणि प्राचीन आधुनिक भारताच्या इतिहासाचं दिलेला आहे. जुन्या स्टेट बोर्डमध्ये आधुनिक भारताचा इतिहास दिलेला आहे, त्यामध्ये पण कोणते वाचायचे आहेत जेणेकरून त्यामधनच आपल्याला प्रश्न इतिहासाचे विचारले जाणार आहेत. महाराष्ट्र समाज सुधारकाचे विचारले जाणार, भूगोलचं कोणतं वाचायचं आहे, इतिहासाचं कोणतं वाचायचं आहे, करंट अफेअर्स साठी काय करायचं आहे, ICDS साठी काय करायचं आहे, त्यानंतर कम्प्युटर हा सगळ्यात अवघड विषय आहे, पोषण अभियान, मराठी इंग्लिश याकरिता हे सगळं करण्याकरिता तुम्हाला बेसिक पासून तयारी करायची असेल किंवा ज्यांना पहिल्यांदा स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांनी पाऊल टाकलेला आहे किंवा ज्यांचा गॅप पडलेला आहे ग्रॅज्युएशन नंतर एकही परीक्षेचा गंध नाहीये किंवा दिलेला नाहीये, त्या महिलांकरिता आपण स्पेशल मेंटरशिप बॅच पर्सनल गायडन्सची अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरतीकरिता बॅच स्टार्ट करत आहोत. यामध्ये पर्सनल गायडन्स असणार आहे. दर 8 दिवसानंतर झूम मीटिंग अरेंज केली जाणार आहे आणि 3,000 ते 3,500 रुपयाच्या नोट्स सगळ्या विषयाच्या हार्ड कॉपी प्रिंटेड नोट्स तुमच्या घरपोच 10 दिवसामध्ये दिल्या जाणार आहेत. वेगळा ऍप असणार आहे, पेपर सॉल्व्ह करून घेतले जाणार आहे. दर आठवड्यामध्ये 3-3 पेपर त्याचं अनालिसिस घेतलं जाणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे. तुम्हाला याची फी, याचं स्ट्रक्चर सगळं काही स्वरूप सांगितलं जाणार आहे. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला नंबर दिलेला आहे, नंबरवर कॉल करा. मी तुमच्याशी बोलणार. अजून तुम्हाला अजून जर माहिती हवी असेल स्पेशल मेंटरशिप बॅच विषयी ते पण दिली जाणार आहे. आपल्याला व्हिडिओ निश्चितपणे आवडला असेल लाईक करायचा आहे, लाईक करायला विसरू नका. जाता जाता सबस्क्राईब करा, नवीन जर असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तर तुम्हाला येणारी जी अपडेट आहे परीक्षेसंदर्भात ती कळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, ह्या तर गोष्टी आहेतच, अभ्यासाला लागा. मी म्हणेल अभ्यासामध्ये 8 तास नसतील हो तर 6 तास करा, वेळात वेळ काढा. ज्या पार्ट टाइम करताय किंवा ज्या मदतनीस आहेत मदतनीसना पण सरळ सेवा भरती देता येते, किंवा ज्या फ्रेशर आहेत त्यांनी पण खूप सारा अभ्यास करायचा आहे, त्यावेळेसच तुम्हाला मार्क पडतील. नाहीतर परीक्षा आली, जाहिरात आली, मी अभ्यास करेल 2-3 महिन्यामध्ये होऊन जाईल, तसं कोणाही शक्य होणार नाही. जाहिरात तुमची नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत येणार आहे, या वर्षी जाहिरात येणार आहे आणि पुढच्या वर्षी परीक्षा होणार आहे. तुमचा जो शेवटचा प्रश्न राहिला होता, मी म्हटलं शेवटपर्यंत बघा, तर याच वर्षी जाहिरात आहे, पुढच्या वर्षी ऑनलाईन स्वरूपामध्ये TCS किंवा IBPS company मार्फत एक्झाम होणार आहे. तर अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका आणि योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता अकॅडमी तुमच्या पाठीशी सज्ज आहे. Okay, thank you.